एसटी आरक्षणासाठी जालना येथे धनगर समाज आक्रमक.
बलिदानातून एक क्रांती घडते. भगतसिंगला माहित होतं की मी मेल्यानंतर हजारो भगतसिंग तयार झाले पाहिजे म्हणून तो शहीद झाला आणि झाले शहीद झाले तयार. देवा भाऊ, तुम्ही देत नसाल तर हरकत नाही, आम्हाला तुमच्यावर राग नाही. मग दुसरं वाक्य बोला देवा भाऊ आता की संविधानात ऐकून घ्या, संविधानात 36 नंबरला धनगर नाही असं देवा भाऊना डिक्लेअर करावं. देवा भाऊना असं म्हणावं की मी बारामतीमध्ये आलो, मी धनगर समाजाला खोटं बोललो, मी धनगर समाजाशी खोटं बोललो, मला माफ करा. बाबासाहेब आयुष्यात लढा लागणार नाही म्हणून म्हणलं मी हा शेवटचा लढा आहे. आणि त्यात कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले, पुढच्या वेळेस काय करू माहित नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू, हे एवढं पाहिल्यावर देवेंद्र हे पिवळं पाहून त्याची पिवळी होती, काय अशी परिस्थिती झाली. तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. बरं नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून 2 दिवस वेळ दिला, 26 तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं 26 तारखेला सुरेश भाऊ पुढं काय, सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? 28 ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐकणं दादा, ऐकणं तुझ्या पाया पडतो भाई. 29 तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणसाल की तू या भाजपच्या विरोधात बोलू आला, त्याच्या बी घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते 2-4 मेंढर मेंढ्या घेऊन जा, घोंगडे घेऊन जा, हातातली कुऱ्हाड घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घे दादा रे, तू तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले? आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवा म्हणून शब्द दिले संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करते, गप्पा ते लेटर आणून देते. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला 1% फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपली जाते सगळे. त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय, 29 नंतर पुन्हा 1 तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे 1. 1 तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली जाम करून टाकायची. पण संविधानिक मार्गानं. बापूसाहेब, आता हे मी इतकं कोण बोललो असं समजून चालेल, तोपर्यंत मी जिवंत आहे. मी 1 तारखेपर्यंत मरणार नाही, म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. आणि तुम्ही म्हणसान तरी बी त्याला नाही तर मग मी 1 तारखेला सांगेन, आता सांगेन. पटलं? काही शंका? राज्याच्या कानाकोपऱ्यातून, हे दादा चुप रे, तुम्ही विशेष करून माझ्या माय मावल्या ऐका, राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो, तुमच्या सर्वांना नतमस्तक होतो. दीपक बोराडे लय साधारण माणूस आहे हो, पण माझ्यासारख्या छोट्या माणसाला, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शब्दाला तुम्ही किंमत दिली, तुम्ही सगळे आलात, तुमच्या पुढे नतमस्तक होतो. राज्यातले सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक, खरं म्हणजे त्यांच्या उंची म्हणण्यापेक्षा मी त्यांच्या पुढे कुठंच लागत नाही. इतके मोठे मोठे लोक बिचारे आले आणि खाली बसले. त्यात भूषणसिंह राजे होळकर, हे वंशज आहे होळकर, ते खाली बसले. मला वाईट वाटतंय, कारण एवढे मोठे माणसं खाली बसणं चांगली गोष्ट नाही, पण ती परिस्थिती. तुमच्या सगळ्यांच्या परत एकदा विनंती करतो.